मध्यरात्री खिडकीतून बघितले तर शेजारची नर्मदा बाहेर होती आणि तिने मला इशारा करून तिच्या घरात बोलवले. मी तिथे गेलो आणि रात्री तिच्या घरामध्ये तिच्यासोबत. दुसऱ्या दिवशी सकाळी ती माझ्यासोबत असं वागली, मला तर धक्काच बसला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझ्या घराशेजारी एक नवीनच लग्न झालेलं कपल राहायला आलं होतं. नवरा शाळेवर शिक्षक होता आणि बायको घरीच राहत होती. तिचं नाव नर्मदा होतं. दिसायला तर खूपच छान दिसायची. जेव्हा ती काळ्या रंगाची साडी घालत असे तेव्हा तर ती आणखीन सुंदर दिसायची. मी तिला काळ्या रंगाच्या साडीमध्ये बघून तिचा दिवाना झालो होतो. नर्मदा आणि तिचा नवरा नवीनच आमच्या शेजारी राहायला आले होते. सुरुवातीला मी नर्मदाकडे बघायचो आणि नंतर एक दिवस तिला बोलायचा प्रयत्न केला आणि ती पण माझ्यासोबत बोलत होती. असं रोज पण बोलता बोलता आमची चांगलीच ओळख झाली होती. मी तेव्हा जास्त करून तर घरीच राहत होतो, बाकी सर्व आपापल्या कामाला जायचे. खेडेगाव असल्याने गल्लीत जास्त दुपारी कोणी राहत नव्हते. मी माझ्या घरासमोर बसायचो आणि नर्मदा तिच्या घरामध्ये घरकाम करत असायची. माझ्या घरामधून तिचे पूर्ण घर दिसत होते. मी दिवसभर तिला बघत बसायचो आणि ती पण माझ्याकडे अधूनमधून नजर फिरवत होती. तिला कळाले होते की मी तिला बघत असतो. एक दिवस रात्री मी असंच झोपेतून जागा झालो आणि खिडकी उघडली. खिडकीतून मी बाहेर बघितले तर बाहेर मला नर्मदा उदास होऊन बसलेली दिसली. मी विचार केला की एवढ्या रात्री ती कशी काय बाहेर आली असेल. थोडा वेळ ती बाहेरच बसलेली होती. नंतर ती घरात गेली. दुसऱ्या दिवशी परत मध्यरात्री मी खिडकीतून बघितले तर आज पण नर्मदा बाहेर बसलेली होती. आज तिची नजर माझ्यावर पडली. ती मला बघत होती आणि मी तिला बघत होतो. थोड्या वेळाने तिने मला एक इशारा केला आणि बाहेर यायला सांगितले. मी बाहेर गेलो आणि तिने माझा हात धरून तिच्या घरात नेले. मी तिला बोललो, तुझा नवरा असेल ना घरामध्ये? ती काही नाही बोलली आणि मला घेऊन ती एका खोलीत आली आणि तिने काही न बोलताच माझ्यासोबत मी पण काही विचार न करता तिच्यासोबत काही वेळाने मी तिथून निघून आलो आणि माझ्या घरी आलो. सकाळी मी एकदम खुशीत होतो आणि तिला सकाळी सकाळी एक इशारा केला. तिने माझ्याकडे रागाने बघितले आणि दार बंद केले. मला तर काही कळाले नाही की तिने का रागाने बघितले आणि दार का बंद केले. दुपारी परत मी तिला इशारा करू लागलो. आता तर तिने माझ्याकडे डोळे मोठे करून बघितले आणि मला बोलावले. मी तर खुशीमध्ये गेलो, पण तिथे जेव्हा मी गेलो तेव्हा नर्मदा मला जोराने ओरडली आणि म्हणाली, काय इशारे करत आहे तू मला सकाळपासून, काही वाटतं का तुला? आता जर असे इशारे केले तर तुझ्या घरी सांगेन. धक्काच बसला होता मला की रात्री तर तिने इशारा करून बोलावले आणि आता सकाळी मी इशारा केला तर माझ्यावर चिडली होती. मी काही न बोलता घरी आलो आणि रात्री परत मध्यरात्री जागा झालो आणि खिडकीतून बघितले. आज पण नर्मदा बाहेर होती. तिची नजर माझ्यावर पडताच तिने इशारा केला. मी लगेच गेलो तिथे. मला तिच्या घरात नेले आणि परत मी तिला बोलत होतो की सकाळी माझ्यावर का रागावली. नर्मदा एक शब्द पण बोलत नव्हती. मी थोड्या वेळाने घरी गेलो. सकाळी परत मी तिच्याकडे बघून एक इशारा केला. आज तर तिने मला बोलावले आणि मला म्हणाली, तू मला का बघतोस, माझ्याकडे बघून हातवारे करतो, आता थांब तुझ्या घरीच सांगते. मी नर्मदाला म्हणालो, तूच तर रात्री मला इशारा करून बोलवते आणि सकाळी असं का करते? नर्मदा म्हणाली, मी बोलवते का तुला? काही पण का? आता याद राख, परत मला इशारा केला तर. नर्मदाचं असं वागणं मला काही समजत नव्हतं. मला वाटलं की काहीतरी गडबड आहे. मी रात्री तिला बघितले, ती बाहेर होती, पण मी आज गेलो नाही. सकाळी मी तिच्या नवऱ्याला मुद्दाम विचारले की तुमची बायको रात्री बाहेर दिसली मला. तिचा नवरा म्हणाला, तिचा थोडा प्रॉब्लेम आहे, रात्री तिला समजत नाही ती कुठे आहे आणि काय करते. मी त्यानंतर कधीही रात्री बाहेर गेलो नाही. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.